सर, आज गणेश उत्सवाला सुरुवात झाली आणि काही ठिकाणी आता गणेश आगमन पण झाले आहे. तर आता पुढील हवामान अंदाज कसा राहील आज दिवसभरात?
हम्म. कसे सर, आज जर पाऊस पडला <clears throat> तर अशी ख्याती आहे की गणेशोत्सवामध्ये पाऊस झाला तर तो गणेश उठे श्री गणेश उत्सव उठेपर्यंत हा पाऊस ऍक्टिव्हिटी दाखवत असतो, बरोबर?
हो. हं. हो हो.
तर काहीच प्रमाणात असं आगमन देखील महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे. आता आपण पाहिलं कालच्या लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे मालेगाव, धुळे, जळगाव या भागांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय सकाळपासूनच.
हा. हो हो.
तर सूर्यप्रकाश देखील मिळालाय.
हं.
जालन्यामध्ये असे काही भाग आहेत, अकोल्यामध्ये, अमरावतीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय.
हं. हं.
पण दुपारनंतर काय होणार आहे, थोडी गरमीची लेवल आज वाढणार आहे.
हं. हं.
परत <clears throat> सूर्यदर्शन आणि पावसाच्या फळ्याच्या फळ्या सेम कंडिशन कालच्या सारखीच आहे.
हो.
तर काही ठिकाणी मुसळधार सरी, काही ठिकाणी विजांचा कडकडाटासह पाऊस, तर काही ठिकाणी नुसते फटकारे फुगारे, अशी ही महाराष्ट्राची मागील दोन दिवसाची कंडिशन होती आणि आजची कंडिशन सुद्धा आहे.
हं. हं, हं.
आज विदर्भामध्ये अकोला, अमरावतीमध्ये सुद्धा थोडा जोर वाढण्याची भीती जास्त आहे.
हं. हं.
हम्म तर लातूर जिल्हा सुद्धा पावसाच्या रडारवरती आज आहे, नांदेड आहे, पण भाग बदलत बऱ्याच भागांना दोन तीन दिवसापासून विश्रांती दिली, म्हणजे भाग सोडलाय त्यांचा, आजूबाजूने पाऊस निघून चाललाय.
हं. हो.
सेम कंडिशन त्यांना आजही आहे.
हा.
पण एखादा ढग तुमच्या गावातून जाईल, त्याच्यामधून फटकारा मिळेल बघायला, अशी कंडिशन आजची आहे.
हं. हं.
म्हणजे काल आणि जे परवा घडलंय सेम कंडिशन आजच्या रेटमध्ये आहे.
हो. हं.
एवढंच आहे की थोडा जोर आज वाढणार आहे अजूनही.
हो हो. सर, काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की परतीच्या पावसासंदर्भात ते शेतकऱ्याचे कमेंट येतात की पूर्ण डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवा, तर त्याबद्दल त्यांना एक कशी माहिती देताल आता व्हिडिओच्या मार्फत?
चालेल, आपण डिटेलमध्ये तो व्हिडिओ बनवूयात, कारण की आज जर माहिती द्यायचं सांगितलं तुम्हाला, मी कालच त्याची माहिती दिलेली आहे की कशा पद्धतीने परतीचा प्रवास असणार आहे.
हो.
फक्त जी धास्ती तुम्ही धरलेली आहे ती धास्ती धरू नका.
हं.
परतीच्या प्रवासामध्ये एवढंही मोठं नुकसान होणार नाही, एक संधी मिळणार आहे.
हं. हो. हा.
आणि सोयाबीन काढल्याच्या नंतर जरी मुसळधार पडला तर एवढं काही नुकसान नसतं, तर पेरण्या लांबणीवर पडतील.
हं, हं.
पण आता त्याचं शेड्यूल, आता परतीचा पावसाबद्दल अजूनही संकेत काहीच नाही. सध्या उत्तर महाराष्ट्राकडनं, उत्तर भारताकडनं संकेत सुरू झालेत, पण आता एलपी कंडिशन काल जसं सांगितले मी तुम्हाला, एलपी प्रेशरचा जो प्रभाव आहे तो झारखंड, छत्तीसगड या मार्गे एमपी मध्ये शिरणार आहे.
हो. हं.
त्यामुळे उत्तर भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जसे की अकोला असेल, अमरावती असेल, तिकडे जळगाव, खानदेश असेल, या भागामध्ये त्याचा पाऊस चांगला होणार आहे उद्यापासून सुद्धा.
हं. हं. हं.
आणि मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये स्थानिक वातावरण जसं की काल झाले, परवा झाले, हे कंडिशन मध्ये पाऊस आहे.
हो. हं.
पाऊस ह्यावेळेस जरा ढगांचे आकार जरा अजूनही मोठे वाढणार आहेत आजच्या डेटला गणेशोत्सवाच्या काळामध्ये. त्यामध्ये जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, धुळे, अहमदनगर पण आहे आणि छत्रपती संभाजीनगर सुद्धा आहे.
हं.
तर या भागामध्ये जास्त पावसाचे चान्सेस आजही आहेत.
हो.
आणि धाराशिव, सोलापूर पट्ट्यामध्ये उद्यापासून वारे जोराने वाहतील, त्यामुळे थोडासा पावसाचा जोर इकडे कमी होणार आहे. छाटणीसाठी योग्य वातावरण उद्यापासून सुरू होते आठ तारखेपासून.
हो.
तर या भागांमध्ये आजची कंडिशन स्थानिक वातावरणाची आहे.
हो.
फटकारे, फुगारे एखाद दोन ठिकाणी बऱ्याच फटकारे अशी कंडिशन इकडेही पाहायला मिळणार आहे, सोलापूर, सांगली, सातारा.
हं.
पण पुढच्या चार दिवसानंतर यांना चांगली विश्रांती पाहायला मिळते चार दिवसामध्ये.
हं.
तर काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहे नाशिक विभागातील, तर ते शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की कांद्याचं बियाणं आता त्यांना रोप रोपामध्ये टाकायचं आहे, तर त्यांना आता उघडीप कशी राहील?
शंभर टक्के क्लिअर उघडीप नाहीये.
हा हा.
जे शेतकरी विचारतायत ना ते उघडीप नाही. आणि कांद्याच्या रोपाला पावसापेक्षाही नुकसान करणारे असते धुई. त्या मित्रांना माझ्या मार्फत सांगण्यात येईल की धुई तुमच्याकडे सलग आठ दिवस धुई आहे.
हम्म.
हम्म कांद्याचं पीक टाकल्यापासून त्याला त्रास होणार नाहीये, पण उगल्याच्या नंतर त्या धुईचा त्रास होईल.
हम्म. हम्म.
आणि कांद्याचे रोप टाकता वेळेस यंदाचं साल रिस्की आहे कांद्याच्या रोपासाठी, तर पाणी वाफ्याच्या बाहेर कसं जाईल याचं नियोजन तुम्हाला सगळ्यांना करावं लागणार आहे.
हम्म. हम्म.
हम्म पाऊस हा एकदमच क्लिअरली आठ दिवसाची उघडीप देणार.
सर, आज गणेश उत्सवाला सुरुवात झाली आणि काही ठिकाणी आता गणेश आगमन पण झाले आहे, तर आता पुढील हवामान अंदाज कसा राहील आज दिवसभरात?
हम्म कसे सर, आज जर पाऊस पडला तर अशी ख्याती आहे की गणेशोत्सवामध्ये पाऊस झाला तर तो गणेश उठे श्री गणेश उत्सव हा पाऊस ऍक्टिव्हिटी दाखवत असतो, बरोबर?
हो. हं. हो हो.
तर काहीसा प्रमाणात असं आगमन देखील महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे.
हा.
आपण पाहिलं कालच्या लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे मालेगाव, धुळे, जळगाव या भागांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय सकाळपासूनच.
हो हो.
तर सूर्यप्रकाश देखील मिळालाय.
हं.
जालन्यामध्ये असे काही भाग आहेत, अकोल्यामध्ये, अमरावतीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय.
हं. हं.
पण दुपारनंतर काय होणार आहे, थोडी गरमीची लेवल आज वाढणार आहे.
हं. हं.
परत <clears throat> सूर्यदर्शन आणि पावसाच्या फळ्याच्या फळ्या सेम कंडिशन कालच्या सारखीच आहे. तर काही ठिकाणी मुसळधार सरी, काही ठिकाणी विजांचा कडकडाटासह पाऊस, तर काही ठिकाणी नुसते फटकारे फुगारे, अशी ही महाराष्ट्राची मागील दोन दिवसाची कंडिशन होती आणि आजची कंडिशन सुद्धा आहे.
हो. हं. हं. हं.
आज विदर्भामध्ये अकोला, अमरावतीमध्ये सुद्धा थोडा जोर वाढण्याची भीती जास्त आहे.
हं. हं.
हम्म तर लातूर जिल्हा सुद्धा पावसाच्या रडारवरती आज आहे, नांदेड आहे, पण भाग बदलत बऱ्याच भागांना दोन तीन दिवसापासून विश्रांती दिली, म्हणजे भाग सोडला त्यांचा, आजूबाजूने पाऊस निघून चाललाय.
हं. हो.
सेम कंडिशन त्यांना आजही आहे.
हा.
पण एखादा ढग तुमच्या गावातून जाईल, त्याच्यामधून फटकारा मिळेल बघायला, अशी कंडिशन आजची आहे.
हं. हं.
म्हणजे काल आणि जे परवा घडलंय सेम कंडिशन आजच्या रेटमध्ये आहे.
हो. हं.
एवढंच आहे की थोडा जोर आज वाढणार आहे अजूनही.
हो हो. सर, काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की परतीच्या पावसासंदर्भात ते शेतकऱ्याचे कमेंट येतात की पूर्ण डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवा, तर त्याबद्दल त्यांना एक कशी माहिती देताल आता व्हिडिओच्या मार्फत?
हम्म चालेल, आपण डिटेलमध्ये तो व्हिडिओ बनवूयात, कारण की आज जर माहिती द्यायचं सांगितलं तुम्हाला, मी कालच त्याची माहिती दिलेली आहे की कशा पद्धतीने परतीचा प्रवास असणार आहे.
हो.
फक्त जी धास्ती तुम्ही धरलेली आहे ती धास्ती धरू नका.
हम्म.
परतीच्या पावसामध्ये एवढंही मोठं नुकसान होणार नाही, एक संधी मिळणार आहे.
हम्म. हो. हा.
आणि सोयाबीन काढल्याच्या नंतर जर मुसळधार पडला तर एवढं काही नुकसान नसतं, तर पेरण्या लांबणीवर पडतील. पण आता त्याचं शेड्यूल, आता परतीचा पावसाबद्दल अजूनही संकेत काहीच नाही.
हम्म.
सध्या उत्तर महाराष्ट्राकडनं, उत्तर भारताकडनं संकेत सुरू झालेत. पण आता एलपी कंडिशन काल जसं सांगितले मी तुम्हाला, एलपी प्रेशरचा जो प्रभाव आहे तो झारखंड, छत्तीसगड या मार्गे एमपी मध्ये शिरणार आहे.
हो. हम्म.
त्यामुळे उत्तर भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जसे की अकोला असेल, अमरावती असेल, तिकडे जळगाव, खानदेश असेल, या भागामध्ये त्याचा पाऊस चांगला होणार आहे उद्यापासून सुद्धा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये स्थानिक वातावरण जसं की काल झाले, परवा झाले, हे कंडिशन मध्ये पाऊस आहे.
हो. हं.
पाऊस ह्यावेळेस जरा ढगांचे आकार जरा अजूनही मोठे वाढणार आहेत आजच्या डेटला गणेशोत्सवाच्या काळामध्ये.
हं.
त्यामध्ये जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, धुळे, अहमदनगर पण आहे आणि छत्रपती संभाजीनगर सुद्धा आहे. तर या भागामध्ये जास्त पावसाचे चान्सेस आजही आहेत.
हो.
आणि धाराशिव, सोलापूर पट्ट्यामध्ये उद्यापासून वारे जोराने वाहतील, त्यामुळे थोडासा पावसाचा जोर इकडे कमी होणार आहे.
हो.
छाटणीसाठी योग्य वातावरण उद्यापासून सुरू होते आठ तारखेपासून.
हो.
तर या भागांमध्ये आजची कंडिशन स्थानिक वातावरणाची आहे.
हो.
फटकारे, फुगारे, एखाद दोन ठिकाणी बऱ्याच फटकारे अशी कंडिशन इकडेही पाहायला मिळणार आहे.
हं.
सोलापूर, सांगली, सातारा. पण पुढच्या चार दिवसानंतर यांना चांगली विश्रांती पाहायला मिळते चार दिवसामध्ये.
हं. तर काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहे नाशिक विभागातील, तर ते शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की कांद्याचं बियाणं आता त्यांना रोप रोपामध्ये टाकायचं आहे, तर त्यांना आता उघडीप कशी राहील?
शंभर टक्के क्लिअर उघडीप नाहीये.
हा हा.
जे शेतकरी विचारतायत ना ते उघडीप नाही. आणि कांद्याच्या रोपाला पावसापेक्षाही नुकसान करणारे असते धुई. त्या मित्रांना माझ्या मार्फत सांगण्यात येईल की धुई तुमच्याकडे सलग आठ दिवस धुई आहे.
हं. हं, हं.
कांद्याचं पीक टाकल्यापासून त्याला त्रास होणार नाहीये, पण उगल्याच्या नंतर त्या धुईचा त्रास होईल.
हं,
आणि कांद्याचे रोपं टाकता वेळेस आता यंदाचं साल रिस्की आहे कांद्याच्या रोपासाठी, तर पाणी वाफ्याच्या बाहेर कसं जाईल याचं नियोजन तुम्हाला सगळ्यांना करावं लागणार आहे.
हं. हं, हं.
हम्म पाऊस हा एकदमच क्लिअरली आठ दिवसाची उघडीप देणार नाही, सलग चार चार दिवस तुम्हाला उघडीप देणार आहे.
हं.
ही उघडीप तुम्हाला नऊ तारखेपासून सुरू होते, पण याच्यामध्ये काही मोजक्या भागांना त्याचं पाणी येईल आणि तोच शेतकरी ते कमेंट चुकीची करेल.
हं. हं. हो.
त्याच्यामुळे पाण्याचं नियोजन तुम्हाला सगळ्यांना करायचं आहे. आणि दहा टक्के भागात पाऊस होत राहणार आहे, नव्वद टक्के भागांना विश्रांती मिळणार आहे.
हं.
ती विश्रांती उद्या नऊ आठ नऊ पासून सुरू होते आणि सलग सोळा सतरा पर्यंत पाऊस कमी राहणार आहे.
हो.
त्यामुळे पाच सहा दिवसात कांद्याचं उगून वरती येईल, पण उगून वरती आल्याच्या नंतर त्याला नियोजन पाणी त्याच्यातून बाहेर निघावंच लागणार, निघायलाच पाहिजे, असे त्याचं नियोजन करावं लागणार आहे.
हो. हो. हो.
हम्म आणि काही अडचण नाही, रोपे टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
हं.
फक्त
सर, आज गणेश उत्सवाला सुरुवात झाली आणि काही ठिकाणी आता गणेश आगमन पण झाले आहे, तर आता पुढील हवामान अंदाज कसा राहील आज दिवसभरात?
हम्म कसे सर, आज जर पाऊस पडला <clears throat> तर अशी ख्याती आहे की गणेशोत्सवामध्ये पाऊस झाला तर तो गणेश उठे श्री गणेश उत्सव हा पाऊस ऍक्टिव्हिटी दाखवत असतो, बरोबर.
हो. हं. हो. हो.
तर काहीसा प्रमाणात असं आगमन देखील महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे. आता आपण पाहिलं कालच्या लाईव्ह मध्ये सांगितल्याप्रमाणे मालेगाव, धुळे, जळगाव या भागांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय सकाळपासूनच.
हा. हो. हो.
तर सूर्यप्रकाश देखील मिळालाय.
हं.
जालन्यामध्ये असे काही भाग आहेत, अकोल्यामध्ये, अमरावतीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय.
हं. हं.
पण दुपारनंतर काय होणार आहे, थोडी गरमीची लेवल आज वाढणार आहे.
हं. हं.
परत <clears throat> सूर्यदर्शन आणि पावसाच्या फळ्याच्या फळ्या सेम कंडिशन कालच्या सारखीच आहे. तर काही ठिकाणी मुसळधार सरी, काही ठिकाणी विजांचा कडकडाटासह पाऊस, तर काही ठिकाणी नुसते फटकारे फुगारे, अशी ही महाराष्ट्राची मागील दोन दिवसाची कंडिशन होती आणि आजची कंडिशन सुद्धा आहे.
हो. हं. हं, हं.
आज विदर्भामध्ये अकोला, अमरावतीमध्ये सुद्धा थोडा जोर वाढण्याची भीती जास्त आहे.
हं. हं.
हम्म तर लातूर जिल्हा सुद्धा पावसाच्या रडारवरती आज आहे, नांदेड आहे, पण भाग बदलत बऱ्याच भागांना दोन तीन दिवसापासून विश्रांती दिली, म्हणजे भाग सोडला त्यांचा, आजूबाजूने पाऊस निघून चाललाय.
हं. हो.
सेम कंडिशन त्यांना आजही आहे.
हा. हं.
एखादा ढग तुमच्या गावातून जाईल, त्याच्यामधून फटकारा मिळेल बघायला, अशी कंडिशन आजची आहे.
हं.
म्हणजे काल आणि जे परवा घडलंय सेम कंडिशन आजच्या रेटमध्ये आहे.
हो. हं.
एवढंच आहे की थोडा जोर आज वाढणार आहे अजूनही.
हो. अ, सर, काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की परतीच्या पावसासंदर्भात ते म- अ, शेतकऱ्याचे कमेंट येतात की पूर्ण डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवा, तर त्याबद्दल त्यांना एक कशी माहिती देताल आता व्हिडिओच्या मार्फत?
चालेल, आपण डिटेलमध्ये तो व्हिडिओ बनवूयात, कारण की आज माहिती द्यायचं सांगितलं तुम्हाला, मी कालच त्याची माहिती दिलेली आहे की कशा पद्धतीने परतीचा प्रवास असणार आहे.
हो.
फक्त जी धास्ती तुम्ही धरलेली आहे ती धास्ती धरू नका.
हं.
परतीच्या पावसामध्ये एवढंही मोठं नुकसान होणार नाही, एक संधी मिळणार आहे.
हं. हो. हा.
आणि सोयाबीन काढल्याच्या नंतर जरी मुसळधार पडला तर एवढं काही नुकसान नसतं, तर पेरण्या लांबणीवर पडतील. पण आता त्याचं शेड्यूल, आता परतीचा पावसाबद्दल अजूनही संकेत काहीच नाही.
हं, हं.
सध्या उत्तर महाराष्ट्राकडनं, उत्तर भारताकडनं संकेत सुरू झालेत, पण आता एलपी कंडिशन काल जसं सांगितले मी तुम्हाला, एलपी प्रेशरचा जो प्रभाव आहे तो झारखंड, छत्तीसगड या मार्गे एमपी मध्ये शिरणार आहे.
हो. हं.
त्यामुळे उत्तर भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जसे की अकोला असेल, अमरावती असेल, तिकडे जळगाव, खानदेश असेल, या भागामध्ये त्याचा पाऊस चांगला होणार आहे उद्यापासून सुद्धा.
हं. हं. हं.
आणि मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये स्थानिक वातावरण जसं की काल झाले, परवा झाले, हे कंडिशन मध्ये पाऊस आहे.
हो. हं.
पाऊस ह्यावेळेस जरा ढगांचे आकार जरा अजूनही मोठे वाढणार आहेत आजच्या डेटला गणेशोत्सवाच्या काळामध्ये. त्यामध्ये जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, धुळे, अहमदनगर पण आहे आणि छत्रपती संभाजीनगर सुद्धा आहे.
हं.
तर या भागामध्ये जास्त पावसाचे चान्सेस आजही आहेत.
हो.
आणि धाराशिव
सर, आज गणेश उत्सवाला सुरुवात झाली आणि काही ठिकाणी आता गणेश आगमन पण झाले आहे. तर आता पुढील हवामान पुढील हवामान अंदाज कसा राहील आज दिवसभरात?
हम्म तसेच सर, आज जर पाऊस पडला <clears throat> तर अशी ख्याती आहे की गणेशोत्सवामध्ये पाऊस झाला तर तो गणेश उठे श्री गणेशोत्सव उठेपर्यंत हा पाऊस ऍक्टिव्हिटी दाखवत असतो, बरोबर.
हो. हं. हो. हो.
तर काहीसा प्रमाणात असं आगमन देखील महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे. आता आपण पाहिलं कालच्या लाईव्ह मध्ये सांगितल्याप्रमाणे मालेगाव, धुळे, जळगाव या भागांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय सकाळपासूनच.
हा. हो. हो.
तर सूर्यप्रकाश देखील मिळालाय.
हं.
जालन्यामध्ये असे काही भाग आहेत, अकोल्यामध्ये, अमरावतीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय.
हं. हं.
पण दुपारनंतर काय होणार आहे, थोडी गरमीची लेवल आज वाढणार आहे.
हं. हं.
परत <clears throat> सूर्यदर्शन आणि पावसाच्या फळ्याच्या फळ्या सेम कंडिशन कालच्या सारखीच आहे. तर काही ठिकाणी मुसळधार सरी, काही ठिकाणी विजांचा कडकडाटासह पाऊस, तर काही ठिकाणी नुसते फटकारे फुगारे, अशी ही महाराष्ट्राची मागील दोन दिवसाची कंडिशन होती आणि आजची कंडिशन सुद्धा आहे.
हो. हं. हं.
आज विदर्भामध्ये अकोला, अमरावतीमध्ये सुद्धा थोडा जोर वाढण्याची भीती जास्त आहे.
हं. हं.
हम्म तर लातूर जिल्हा सुद्धा पावसाच्या रडारवरती आज आहे, नांदेड आहे, पण भाग बदलत बऱ्याच भागांना दोन तीन दिवसापासून विश्रांती दिली, म्हणजे भाग सोडला त्यांचा, आजूबाजूने पाऊस निघून चाललाय.
हं. हो.
सेम कंडिशन त्यांना आजही आहे.
हा.
पण एखादा ढग तुमच्या गावातून जाईल, त्याच्यामधून फटकारा मिळेल बघायला, अशी कंडिशन आजची आहे.
हं. हं.
म्हणजे काल आणि जे परवा घडलंय सेम कंडिशन आजच्या रेटमध्ये आहे.
हो. हं.
एवढंच आहे की थोडा जोर आज वाढणार आहे अजूनही.
हो.
अं, सर, काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की परतीच्या पावसासंदर्भात ते म- अं, शेतकऱ्याचे कमेंट येतात की पूर्ण डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवा, तर त्याबद्दल त्यांना एक कशी माहिती देताल आता व्हिडिओच्या मार्फत?
हम्म. चालेल, आपण डिटेलमध्ये तो व्हिडिओ बनवूयात, कारण की आज जर माहिती द्यायचं सांगितलं तुम्हाला, मी कालच त्याची माहिती दिलेली आहे की कशा पद्धतीने परतीचा प्रवास असणार आहे.
हो.
फक्त जी धास्ती तुम्ही धरलेली आहे ती धास्ती धरू नका.
हम्म.
परतीच्या पावसामध्ये एवढंही मोठं नुकसान होणार नाही, एक संधी मिळणार आहे.
हम्म. हो. हा.
आणि सोयाबीन काढल्याच्या नंतर जरी मुसळधार पडला तर एवढं काही नुकसान नसतं, तर पेरण्या लांबणीवर पडतील. पण आता त्याचं शेड्यूल, आता परतीचा पावसाबद्दल अजूनही संकेत काहीच नाही.
हम्म.
सध्या उत्तर महाराष्ट्राकडनं, उत्तर भारताकडनं संकेत सुरू झालेत. पण आता एलपी कंडिशन काल जसं सांगितले मी तुम्हाला, एलपी प्रेशरचा जो प्रभाव आहे तो झारखंड, छत्तीसगड या मार्गे एमपी मध्ये शिरणार आहे.
हो. हम्म.
त्यामुळे उत्तर भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जसे की अकोला असेल, अमरावती असेल, तिकडे जळगाव, खानदेश असेल, या भागामध्ये त्याचा पाऊस चांगला होणार आहे उद्यापासून सुद्धा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये स्थानिक वातावरण जसं की काल झाले, परवा झाले, हे कंडिशन मध्ये पाऊस आहे.
हो. हम्म.
पाऊस ह्यावेळेस जरा ढगांचे आकार जरा अजूनही मोठे वाढणार आहेत आजच्या डेटला गणेशोत्सवाच्या काळामध्ये. त्यामध्ये जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, धुळे, अहमदनगर पण आहे आणि छत्रपती संभाजीनगर सुद्धा आहे.
हम्म.
तर या भागामध्ये जास्त पावसाचे चान्सेस आजही आहेत.
हो.
आणि धाराशिव, सोलापूर पट्ट्यामध्ये उद्यापासून वारे जोराने वाहतील, त्यामुळे थोडासा पावसाचा जोर इकडे कमी होणार आहे.
हो.
छाटणीसाठी योग्य वातावरण उद्यापासून सुरू होते आठ तारखेपासून.
हो.
तर या भागांमध्ये आजची कंडिशन स्थानिक वातावरणाची आहे.
हो.
फटकारे, फुगारे, एखाद दोन ठिकाणी बऱ्याच षटकारे अशी कंडिशन इकडेही पाहायला मिळणार आहे, सोलापूर, सांगली, सातारा.
हम्म.
पण पुढच्या चार दिवसानंतर यांना चांगली विश्रांती पाहायला मिळते चार दिवसामध्ये.
हम्म. तर काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत नाशिक विभागातील, तर ते शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की अं, कांद्याचं बियाणं आता त्यांना रोप रोपामध्ये टाकायचं आहे, तर तर त्यांना आता उघड कशी राहील?
शंभर टक्के क्लिअर उघडीप नाहीये.
हा हा.
जे शेतकरी विचारतायत ना ती उघडीप नाही. आणि कांद्याच्या रोपाला पावसापेक्षाही नुकसान करणारे असते धुई. त्या मित्रांना माझ्या मार्फत सांगण्यात येईल की धुई तुमच्याकडे सगळं आठ दिवस धुई आहे.
हम्म. हम्म.
कांद्याचं पीक टाकल्यापासून त्याला त्रास होणार नाहीये, पण उगल्याच्या नंतर त्या धुईचा त्रास होईल.
हम्म.
आणि कांद्याचे रोप टाकता वेळेस आता यंदाचं साल रिस्की आहे कांद्याच्या रोपासाठी, तर पाणी वाफ्याच्या बाहेर कसं जाईल याचं नियोजन तुम्हाला सगळ्यांना करावं लागणार आहे.
हम्म. हम्म.
हम्म पाऊस हा एकदमच क्लिअरली आठ दिवसाची उघडीप देणार नाही, सलग चार चार दिवस तुम्हाला उघडीप देणार आहे.
हम्म.
ही उघडीप तुम्हाला नऊ तारखेपासून सुरू होते, पण याच्यामध्ये काही मोजक्या भागांना त्याचं पाणी येईल आणि तो शेतकरी ते कमेंट चुकीची करेल.
हम्म. हम्म. हो.
त्याच्यामुळे पाण्याचं नियोजन तुम्हाला सगळ्यांना करायचंय. आणि दहा टक्के भागात पाऊस होत राहणार आहे, नव्वद टक्के भागांना विश्रांती मिळणार आहे.
हम्म.
ती विश्रांती उद्या नऊ आठ नऊ पासून सुरू होते आणि सलग सोळा सतरा पर्यंत पाऊस कमी राहणार आहे.
हो.
त्यामुळे पाच सहा दिवसात कांद्याचं रोप उगून वरती येईल, पण उगून वरती आल्याच्या नंतर त्याला नियोजन पाणी त्याच्यातून बाहेर निघावंच लागणार, निघायलाच पाहिजे, असे त्याचं नियोजन करावं लागणार आहे.
हो. हं. हो.
हम्म आणि काही अडचण नाही, रोपे टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म.
सर, आज गणेश उत्सवाला सुरुवात झाली आणि काही ठिकाणी आता गणेश आगमन पण झाले आहे. तर आता पुढील हवामान अंदाज कसा राहील आज दिवसभरात?
हम्म. कसे सर, आज जर पाऊस पडला <clears throat> तर अशी ख्याती आहे की गणेशोत्सवामध्ये पाऊस झाला तर तो गणेश उत्सव श्री गणेशोत्सव पर्यंत हा पाऊस ऍक्टिव्हिटी दाखवत असतो, बरोबर.
हो. हं. हो हो.
तर काहीसा प्रमाणात असं आगमन देखील महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे. आता आपण पाहिलं कालच्या लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे मालेगाव, धुळे, जळगाव या भागांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय सकाळपासूनच.
हां. हो हो.
तर सूर्यप्रकाश देखील मिळालाय.
हं.
जालन्यामध्ये असे काही भाग आहेत, अकोल्यामध्ये, अमरावतीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय.
हं. हं.
पण दुपारनंतर काय होणार आहे, थोडी गरमीची लेवल आज वाढणार आहे.
हं. हं.
परत <clears throat> सूर्यदर्शन आणि पावसाच्या फळ्याच्या फळ्या सेम कंडिशन कालच्या सारखीच आहे. तर काही ठिकाणी मुसळधार सरी, काही ठिकाणी विजांचा कडकडाटासह पाऊस, तर काही ठिकाणी नुसते फटकारे फुगारे, अशी ही महाराष्ट्राची मागील दोन दिवसाची कंडिशन होती आणि आजची कंडिशन सुद्धा आहे.
हो. हं. हं.
आज विदर्भामध्ये अकोला, अमरावतीमध्ये सुद्धा थोडा जोर वाढण्याची भीती जास्त आहे.
हं. हं.
हम्म तर लातूर जिल्हा सुद्धा पावसाच्या रडारवरती आज आहे, नांदेड आहे, पण भाग बदलत बऱ्याच भागांना दोन तीन दिवसापासून विश्रांती दिली, म्हणजे भाग सोडला त्यांचा, आजूबाजूने पाऊस निघून चाललाय.
हो. हो.
सेम कंडिशन त्यांना आजही आहे.
हा. हं.
पण ढग तुमच्या गावातून जाईल, त्याच्यामधून फटकारा मिळेल बघायला, अशी कंडिशन आजची आहे.
हं.
म्हणजे काल आणि जे परवा घडलंय सेम कंडिशन आजच्या रेटमध्ये आहे.
हो. हं.
एवढंच आहे की थोडा जोर आज वाढणार आहे अजूनही.
हो. हो. सर, काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की परतीच्या पावसासंदर्भात ते शेतकऱ्याचे कमेंट येतात की पूर्ण डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवा, तर त्याबद्दल त्यांना एक कशी माहिती देताल आता व्हिडिओच्या मार्फत?
चालेल, आपण डिटेलमध्ये तो व्हिडिओ बनवूयात, कारण की आज माहिती द्यायचं सांगितलं तुम्हाला, मी कालच त्याची माहिती दिलेली आहे की कशा पद्धतीने परतीचा प्रवास असणार आहे.
हो.
फक्त जी धास्ती तुम्ही धरलेली आहे ती धास्ती धरू नका.
हम्म.
परतीच्या प्रवासामध्ये एवढंही मोठं नुकसान होणार नाही, एक संधी मिळणार आहे.
हम्म. हो. हा.
आणि सोयाबीन काढल्याच्या नंतर जरी मुसळधार पडला तर एवढं काही नुकसान नसतं, पेरण्या लांबणीवर पडतील. पण आता त्याचं शेड्यूल, आता परतीचा पावसाबद्दल अजूनही संकेत काहीच नाही.
हम्म.
सध्या उत्तर महाराष्ट्राकडनं, उत्तर भारताकडनं संकेत सुरू झालेत, पण आता एलपी कंडिशन काल जसं सांगितले मी तुम्हाला, एलपी प्रेशरचा जो प्रभाव आहे तो झारखंड, छत्तीसगड या मार्गे एमपी मध्ये शिरणार आहे.
हो. हम्म.
त्यामुळे उत्तर भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जसे की अकोला असेल, अमरावती असेल, तिकडे जळगाव, खानदेश असेल, या भागामध्ये त्याचा पाऊस चांगला होणार आहे उद्यापासून सुद्धा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये स्थानिक वातावरण जसं की काल
हो. सर, आज गणेश उत्सवाला सुरुवात झाली आणि काही ठिकाणी आता गणेश आगमन पण झाले आहे. तर आता तर आता पुढील हवामान अंदाज कसा राहील आज दिवसभरात?
हम्म हम्म कसे सर, आज जर पाऊस पडला <clears throat> तर अशी ख्याती आहे की गणेशोत्सवामध्ये पाऊस झाला तर तो गणेश उत्सव श्री गणेशोत्सव पर्यंत हा पाऊस ऍक्टिव्हिटी दाखवत असतो, बरोबर.
हो. हं. हो हो.
तर काहीसा प्रमाणात असं आगमन देखील महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे. आता आपण पाहिलं कालच्या लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे मालेगाव, धुळे, जळगाव या भागांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय सकाळपासूनच.
हां. हो हो.
तर सूर्यप्रकाश देखील मिळालाय.
हं.
जालन्यामध्ये असे काही भाग आहेत, अकोल्यामध्ये, अमरावतीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय.
हं. हं.
पण दुपारनंतर काय होणार आहे, थोडी गरमीची लेवल आज वाढणार आहे.
हं. हं.
परत <clears throat> सूर्यदर्शन आणि पावसाच्या फळ्याच्या फळ्या सेम कंडिशन कालच्या सारखीच आहे. तर काही ठिकाणी मुसळधार सरी, काही ठिकाणी विजांचा कडकडाटासह पाऊस, तर काही ठिकाणी नुसते फटकारे फुगारे, अशी ही महाराष्ट्राची मागील दोन दिवसाची कंडिशन होती आणि आजची कंडिशन सुद्धा आहे.
हो. हम्म. हम्म.
आज विदर्भामध्ये अकोला अमरावतीमध्ये सुद्धा थोडा जोर वाढण्याची भीती जास्त आहे.
हम्म. हम्म.
हम्म तर लातूर जिल्हा सुद्धा पावसाच्या रडारवरती आज आहे, नांदेड आहे, पण भाग बदलत बऱ्याच भागांना दोन तीन दिवसापासून विश्रांती दिली, म्हणजे भाग सोडला त्यांचा, आजूबाजूने पाऊस निघून चाललाय.
हम्म. हो.
सेम कंडिशन त्यांना आजही आहे.
हा.
पण एखादा ढग तुमच्या गावावरतून जाईल, त्याच्यामधून फटकारा मिळेल बघायला, अशी कंडिशन आजची आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे काल आणि जे परवा घडलंय सेम कंडिशन आजच्या रेटमध्ये आहे.
हो. हम्म.
एवढंच आहे की थोडा जोर आज वाढणार आहे अजूनही.
हो. हो. सर, काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की परतीच्या पावसासंदर्भात ते शेतकऱ्याचे कमेंट येतात की पूर्ण डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवा, तर त्याबद्दल त्यांना एक कशी माहिती देताल आता व्हिडिओच्या मार्फत?
हम्म. चालेल, आपण डिटेलमध्ये तो व्हिडिओ बनवूयात, कारण की आज जर माहिती द्यायचं सांगितलं तुम्हाला, मी कालच त्याची माहिती दिलेली आहे की कशा पद्धतीने परतीचा प्रवास असणार आहे.
हो.
फक्त जी धास्ती तुम्ही धरलेली आहे ती धास्ती धरू नका.
हम्म.
परतीच्या प्रवासामध्ये एवढंही मोठं नुकसान होणार नाही, एक संधी मिळणार आहे.
हम्म. हा.
आणि सोयाबीन काढल्याच्या नंतर जर मुसळधार पडला तर एवढं काही नुकसान नसतं, तर पेरण्या लांबणीवर पडतील. पण आता त्याचं शेड्यूल, आता परतीचा पावसाबद्दल अजूनही संकेत काहीच नाही.
हम्म.
सध्या उत्तर महाराष्ट्राकडनं, उत्तर भारताकडनं संकेत सुरू झालेत, पण आता एलपी कंडिशन काल जसं सांगितले मी तुम्हाला, एलपी प्रेशरचा जो प्रभाव आहे तो झारखंड, छत्तीसगड या मार्गे एमपी मध्ये शिरणार आहे.
हो. हम्म.
त्यामुळे उत्तर भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जसे की अकोला असेल, अमरावती असेल, तिकडे जळगाव.
हम्म. हम्म. सर, आज गणेश उत्सवाला सुरुवात झाली आणि काही ठिकाणी आता गणेश आगमन पण झाले आहे, तर आता पुढील हवामान अंदाज कसा राहील आज दिवसभरात?
हम्म कसे सर, आज जर पाऊस पडला <clears throat> तर अशी ख्याती आहे की गणेशोत्सवामध्ये पाऊस झाला तर तो गणेश उठे श्री गणेश उत्सव हा पाऊस ऍक्टिव्हिटी दाखवत असतो, बरोबर.
हो. हं. हो. हो.
तर काहीसा प्रमाणात असं आगमन देखील महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे. आता आपण पाहिलं कालच्या लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे मालेगाव, धुळे, जळगाव या भागांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय सकाळपासूनच.
हा. हो.
तर सूर्यप्रकाश देखील मिळालाय.
हं.
जालन्यामध्ये असे काही भाग आहेत, अकोल्यामध्ये, अमरावतीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय.
हं. हं.
पण दुपारनंतर काय होणार आहे, थोडी गरमीची लेवल आज वाढणार आहे.
हं. हं.
परत <clears throat> सूर्यदर्शन आणि पावसाच्या फळ्याच्या फळ्या सेम कंडिशन कालच्या सारखीच आहे. तर काही ठिकाणी मुसळधार सरी, काही ठिकाणी विजांचा कडकडाटासह पाऊस, तर काही ठिकाणी नुसते फटकारे फुगारे, अशी ही महाराष्ट्राची मागील दोन दिवसाची कंडिशन होती आणि आजची कंडिशन सुद्धा आहे.
हो. हं. हं. हं.
आज विदर्भामध्ये अकोला, अमरावतीमध्ये सुद्धा थोडा जोर वाढण्याची भीती जास्त आहे.
हं. हं.
हम्म तर लातूर जिल्हा सुद्धा पावसाच्या रडारवरती आज आहे, नांदेड आहे, पण भाग बदलत बऱ्याच भागांना दोन तीन दिवसापासून विश्रांती दिली, म्हणजे भाग सोडला त्यांचा, आजूबाजूने पाऊस निघून चाललाय.
हं. हो.
सेम कंडिशन त्यांना आजही आहे.
हा.
पण एखादा ढग तुमच्या गावावरतून जाईल, त्याच्यामधून फटकारा मिळेल बघायला, अशी कंडिशन आजची आहे.
हं. हं.
म्हणजे काल आणि जे परवा घडलंय सेम कंडिशन आजच्या रेटमध्ये आहे.
हो. हं.
एवढंच आहे की थोडा जोर आज वाढणार आहे अजूनही.
हो हो. सर, काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की परतीच्या पावसासंदर्भात ते शेतकऱ्याचे कमेंट येतात की पूर्ण डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवा, तर त्याबद्दल त्यांना एक कशी माहिती देताल आता व्हिडिओच्या मार्फत?
हम्म. चालेल, आपण डिटेलमध्ये तो व्हिडिओ बनवूयात, कारण की आज जर माहिती द्यायचं सांगितलं तुम्हाला, मी कालच त्याची माहिती दिलेली आहे की कशा पद्धतीने परतीचा प्रवास असणार आहे.
हो हो.
फक्त जी धास्ती तुम्ही धरलेली आहे ती धास्ती धरू नका.
हम्म.
परतीच्या पावसामध्ये एवढंही मोठं नुकसान होणार नाही, एक संधी मिळणार आहे.
हम्म. हा.
आणि सोयाबीन काढल्याच्या नंतर जरी मुसळधार पडला तर एवढं काही नुकसान नसतं, तर पेरण्या लांबणीवर पडतील.
हम्म.
पण आता त्याचं शेड्यूल, आता परतीचा पावसाबद्दल अजूनही संकेत काहीच नाही. सध्या उत्तर महाराष्ट्राकडनं, उत्तर भारताकडनं संकेत सुरू झालेत, पण आता एलपी कंडिशन काल जसं सांगितले मी तुम्हाला, एलपी प्रेशरचा जो प्रभाव आहे तो झारखंड, छत्तीसगड या मार्गे एमपी मध्ये शिरणार आहे.
हो. हम्म.
त्यामुळे उत्तर भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जसे की अकोला असेल, अमरावती असेल, तिकडे जळगाव, खानदेश असेल, या भागामध्ये त्याचा पाऊस चांगला होणार.
हम्म. हम्म. तर आज गणेश उत्सवाला सुरुवात झाली आणि काही ठिकाणी आता गणेश आगमन पण झाले आहे. तर आता पुढील हवामान अंदाज कसा राहील आज दिवसभरात?
हम्म. तसेच सर, आज जर पाऊस पडला <clears throat> तर अशी ख्याती आहे की गणेशोत्सवामध्ये पाऊस झाला तर तो गणेश उत्सव, श्री गणेशोत्सवापर्यंत हा पाऊस ऍक्टिव्हिटी दाखवत असतो, बरोबर.
हो. हम्म. हो हो.
तर काहीसा प्रमाणात असं आगमन देखील महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे. आता आपण पाहिलं कालच्या लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे मालेगाव, धुळे, जळगाव या भागांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय सकाळपासूनच.
हा. हो हो.
तर सूर्यप्रकाश देखील मिळालाय.
हम्म.
जालन्यामध्ये असे काही भाग आहेत, अकोल्यामध्ये, अमरावतीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय.
हम्म. हम्म.
पण दुपारनंतर काय होणार आहे, थोडी गरमीची लेवल आज वाढणार आहे.
हम्म. हम्म.
परत <clears throat> सूर्यदर्शन आणि पावसाच्या फळ्याच्या फळ्या सेम कंडिशन कालच्या सारखीच आहे. तर काही ठिकाणी मुसळधार सरी, काही ठिकाणी विजांचा कडकडाटासह पाऊस, तर काही ठिकाणी नुसते फटकारे फुगारे, अशी ही महाराष्ट्राची मागील दोन दिवसाची कंडिशन होती आणि आजची कंडिशन सुद्धा आहे.
हो. हम्म. हम्म.
आज विदर्भामध्ये अकोला, अमरावतीमध्ये सुद्धा थोडा जोर वाढण्याची भीती जास्त आहे.
हम्म. हम्म.
हम्म तर लातूर जिल्हा सुद्धा पावसाच्या रडारवरती आज आहे, नांदेड आहे, पण भाग बदलत बऱ्याच भागांना दोन तीन दिवसापासून विश्रांती दिली, म्हणजे भाग सोडला त्यांचा, आजूबाजूने पाऊस निघून चाललाय.
हम्म. हो.
सेम कंडिशन त्यांना आजही आहे.
हा.
पण एखादा ढग तुमच्या गावातून जाईल, त्याच्यामधून फटकारा मिळेल बघायला, अशी कंडिशन आजची आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे काल आणि जे परवा घडलंय सेम कंडिशन आजच्या रेटमध्ये आहे.
हो. हम्म.
एवढंच आहे की थोडा जोर आज वाढणार आहे अजूनही.
हो हो. सर, काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की परतीच्या पावसासंदर्भात ते शेतकऱ्याचे कमेंट येतात की पूर्ण डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवा, तर त्याबद्दल त्यांना एक कशी माहिती देताल आता व्हिडिओच्या मार्फत?
चालेल, आपण डिटेलमध्ये तो व्हिडिओ बनवूयात, कारण की आज जर माहिती द्यायचं सांगितलं तुम्हाला, मी कालच त्याची माहिती दिलेली आहे की कशा पद्धतीने परतीचा प्रवास असणार आहे.
हो.
फक्त जी धास्ती तुम्ही धरलेली आहे ती धास्ती धरू नका.
हम्म.
परतीच्या पावसामध्ये एवढंही मोठं नुकसान होणार नाही, एक संधी मिळणार आहे.
हम्म. हो. हा.
आणि सोयाबीन काढल्याच्या नंतर जरी मुसळधार पडला तर एवढं काही नुकसान नसतं, तर पेरण्या लांबणीवर पडतील.
पण आता त्याचं शेड्यूल, आता परतीच्या पावसाबद्दल अजूनही संकेत काहीच नाही. सध्या उत्तर महाराष्ट्राकडनं, उत्तर भारताकडनं संकेत सुरू झालेत, पण आता एलपी कंडिशन काल जसं सांगितले मी तुम्हाला, एलपी प्रेशरचा जो प्रभाव आहे तो झारखंड, छत्तीसगड या मार्गे एमपी मध्ये शिरणार आहे.
हो.
त्यामुळे उत्तर भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जसे की अकोला असेल, अमरावती असेल, तिकडे जळगाव, खानदेश असेल, या भागामध्ये त्याचा पाऊस चांगला होणार आहे उद्यापासून सुद्धा. आणि मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये स्थानिक वातावरण जसं की काल झालंय, परवा झालंय, हे कंडिशन मध्ये पाऊस आहे.
हो.
पाऊस ह्यावेळेस जरा ढगांचे आकार जरा अजूनही मोठे वाढणार आहेत आजच्या डेटला गणेशोत्सवाच्या काळामध्ये. त्यामध्ये जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अकोला, अमरावती.
सर, आज गणेश उत्सवाला सुरुवात झाली आणि काही ठिकाणी आता गणेश आगमन पण झाले आहे. तर आता पुढील हवामान अंदाज कसा राहील आज दिवसभरात?
हम्म. तसेच सर, आज जर पाऊस पडला तर अशी ख्याती आहे की गणेशोत्सवामध्ये पाऊस झाला तर तो गणेश श्री गणेशोत्सव पर्यंत हा पाऊस ऍक्टिव्हिटी दाखवत असतो, बरोबर?
हो. हो हो.
तर काहीसा प्रमाणात असं आगमन देखील महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे. आता आपण पाहिलं कालच्या लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे मालेगाव, धुळे, जळगाव या भागांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय सकाळपासूनच.
हा. हो.
सूर्यप्रकाश देखील मिळालाय.
हं,
जालन्यामध्ये असे काही भाग आहेत, अकोल्यामध्ये, अमरावतीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय.
हं, हं,
पण दुपारनंतर काय होणार आहे, थोडी गरमीची लेवल आज वाढणार आहे.
हं, हं,
परत <clears throat> सूर्यदर्शन आणि पावसाच्या फळ्याच्या फळ्या सेम कंडिशन कालच्या सारखीच आहे. तर काही ठिकाणी मुसळधार सरी, काही ठिकाणी विजांचा कडकडाटासह पाऊस, तर काही ठिकाणी नुसते फटकारे फुगारे, अशी ही महाराष्ट्राची मागील दोन दिवसाची कंडिशन होती आणि आजची कंडिशन सुद्धा आहे.
हो. हं, हं, हं,
आज विदर्भामध्ये अकोला, अमरावतीमध्ये सुद्धा थोडा जोर वाढण्याची भीती जास्त आहे.
हं, हं,
हम्म तर लातूर जिल्हा सुद्धा पावसाच्या रडारवरती आज आहे, नांदेड आहे, पण भाग बदलत बऱ्याच भागांना दोन तीन दिवसापासून विश्रांती दिली, म्हणजे भाग सोडला त्यांचा, आजूबाजूने पाऊस निघून चाललाय.
हं, हो.
सेम कंडिशन त्यांना आजही आहे, पण एखादा ढग तुमच्या गावातून जाईल, त्याच्यामधून फटकारा मिळेल बघायला, अशी कंडिशन आजची आहे.
हा. हं, हं,
म्हणजे काल आणि जे परवा घडलंय सेम कंडिशन आजच्या रेटमध्ये आहे.
हो. हं,
एवढंच आहे की थोडा जोर आज वाढणार आहे अजूनही.
हो हो. सर, काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की परतीच्या पावसासंदर्भात ते शेतकऱ्याचे कमेंट येतात की पूर्ण डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवा, तर त्याबद्दल त्यांना एक कशी माहिती देताल आता व्हिडिओच्या मार्फत?
हम्म. चालेल, आपण डिटेलमध्ये तो व्हिडिओ बनवूयात, कारण की आज जर माहिती द्यायचं सांगितलं तुम्हाला, मी कालच त्याची माहिती दिलेली आहे की कशा पद्धतीने.
हो.